कवायती या ठिकाणी सादर होतील. शालेय विद्यार्थी सर्वप्रथम कराटे प्रात्यक्षिक प्रमुख श्री जी. व्ही. सर, कराटे प्रशिक्षक आणि लाठीकाठीचं प्रात्यक्षिक विद्यार्थी सादर करत आहेत. त्याचबरोबर आपण प्रात्यक्षिक सादर करत असताना पालकमंत्री महोदय आणि इतर मान्यवर आपल्या व्यासपीठाच्या उजव्या साईडला बसलेले आहेत, उजव्या साईडच्या सामानामध्ये बसलेले आहेत, तर कृपया आपण थोडंसं उजव्या साईडला प्रात्यक्षिक सादर करावी.
या प्रात्यक्षिकानंतर साधन कवायतच्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी कृपया व्यासपीठासमोर यावं. कराटे करून दाखवत आहेत, तर व्यासपीठाच्या लाठीकाठीचं प्रात्यक्षिक हे विद्यार्थी करून दाखवत आहेत. कराटे प्रशिक्षण केंद्राचे हे विद्यार्थी आहेत. जी. व्ही. इंगळे नेतृत्वाखाली ह्या विद्यार्थ्यांनी कराटे प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर केलेलं आहे. आता यामधील सह.